मागील काही दिवसापासून जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. एकट्या जुन्नर तालुक्यामध्ये 2000 बिबटे असल्याची माहिती वन विभागाने दिलेली आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 500 बिबटे हे वनतारामध्ये सोडण्यात येणार आहे अशी माहिती वनमंत्र्यांनी दिलेली आहे. त्यालाच आता वन विभागाने हालचालीला वेग आला असून 500 पिंजरे बोलवण्यात आले असून सध्या 12 बिबटे त्या ठिकाणी पकडण्यात आलेले आहे. जुन्नर तालुक्यामध्ये 4 ते 5 जणांचा मृत्यू झाल्यामुळेच तालुक्यातील नागरिक संतप्त झाले आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये ऊसाचे क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात असून त्या ठिकाणी त्यांना लपण्यासाठी किंवा राहण्यासाठी चांगली जागा मिळत असून बिबट्यांचा वावर त्या ठिकाणी वाढला असून त्यांचे प्रजनन देखील वाढलेले आहे. एकट्या तालुक्यामध्ये जुन्नरमध्ये 2000 बिबटे असल्याची माहिती वन विभागाने दिलेली असून लवकरच त्यातील 500 बिबटे हे वनतारामध्ये सोडण्यात येणार आहे अशी माहिती वन विभागाने दिलेली असून आतापर्यंत 12 बिबटे पकडण्यात आले असून 2 बिबट्यांना जागीच ठार करण्यात आलेलं आहे. मागेच जमावाने पुणे हायवे हा अडवून ठेवला होता. नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटत असूनच वन विभागाची गाडी आणि ऑफिस जाळण्यात आले होते. त्यातच सरकारने पाऊल उचलले असून 500 बिबटे वनतारामध्ये शिफ्ट करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पण काय वाटतं? बिबट्यांना आवर घालण्यासाठी सरकारने काय उपाययोजना योजल्या पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र. धन्यवाद.